नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या न्यूजपेपरचं पेपर अनालिसिस. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. पहिली आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे गोग्रातून सैन्य माघार. भारत आणि चीनच्या चर्चेचं एक प्रकारे फलित आलंय. आपल्याला माहिती आहे की पंधरा महिन्याचा जो संघर्ष चालू होता त्याच्यानंतर कुठेतरी सैन्य माघारी झालेली आपल्याला दिसते आणि ही खूप चांगली बाब आहे की भारत आणि चीनचा कुठेतरी डिस्प्यूट जो आहे अखेरीस लागला आपण असं म्हणू शकतो. गोगरा भागात दोन्ही बाजूंना उभारण्यात आलेली सर्व तात्पुरती जी बांधकामं होती आणि यांच्या संबंधित ज्या सोयी सुविधा नष्ट करण्यात आल्या आहेत आणि भारतीय लष्कराने देखील याबाबत माहिती दिली. त्यामध्ये वरिष्ठ लष्कर अधिकारी असो किंवा जे पण आपले परराष्ट्र मंत्री असो याच्यामध्ये जे विचार विनिमय झालं आणि त्याच्यानंतर हे सगळं जे आहे हा डिसिजन आला. गोगरा भागातून सैन्य माघार घेतल्यामुळे संवेदनशील असलेला आणखी एक भाग पूर्वस्थितीत आणला गेलेला आहे आणि भविष्यात पश्चिमेकडील प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरील संघर्ष ठिकाणाबाबत देखील चर्चेत प्रगती होण्याची चिन्ह आपल्याला दिसत आहेत. आता याच्यामध्ये गोगराचं लोकेशन आपण एकदा बघून घेऊया की आपल्याला माहिती आहे की Upsc मध्ये जे पण सॉरी प्लेसेस इन the news आहेत आणि याच्यामध्ये places in the news mostly focus केलं जातं. आता याच्यामध्ये गलवान व्हॅली बघू शकतो. आता हा लडाखचा जो भाग आहे याच्यामध्ये ही झाली गलवान व्हॅली आणि यामध्ये अक्साई चीनचा जो पार्ट आहे जो आपल्या नाईन्टीन सिक्स्टी टूच्या वॉरमध्ये चीनने आपला काही भाग जो आहे तो अक्साई घेतलेला होता, एनरोचमेंट केलेली होती, त्याच्यावर त्याचा स्वतःचा भाग म्हणून त्यांनी डिक्लेअर केलाय, तो अक्साई चीनचा पार्ट आहे. आता याच्यामध्ये बघा की ही हॉट स्प्रिंग जी आहे ही गोरगा व्हॅली आहे. ओके, आणि ह्याच्यावर ते बांधकाम जे अनधिकृतपणे चाललेलं होतं त्याच्यावर आता जी चर्चा आहे ती झालेली आहे. आणि आता जी P P one one seven A in the Gogra saw the stand off between sides of the, म्हणजे याच्यामध्ये जे स्टँड ऑफ चालू होतं एक प्रकारे संघर्षाची जी स्थिती होती भारत आणि चीनमध्ये ह्या हॉट स्प्रिंग मध्ये चालू होती. आता हे बघू शकतो आपण गलवान व्हॅलीच्या एकदम जवळ आहे अक्साई चीनच्या बॉर्डरवर आणि इथे जो जवळचा जो पास येतो तो काराकोरम पास येतो. ओके, नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की सर्वोच्च न्यायालयाचा कॉल अमेझॉनच्या बाजूने. सर्वोच्च न्यायालयाने फ्युचर रिटेल सोबतच्या वादामध्ये ई व्यापाऱ्यातील बलाढ्य अमेरिकी कंपनी अमेझॉनच्या बाजूने उचलून धरलेला कॉल आहे. रिलायन्स रिटेल आणि फ्युचर रिटेल यांच्यात गेल्या वर्षी झालेल्या कितीतरी चोवीस हजार सातशे तेरा कोटी रुपयाच्या व्यवहारासाठी हा निकाल दिलाय आणि हा मोठा धक्काच असून अमेझॉननी विविध न्यायालयामध्ये आक्षेप घेत ह्या लढ्यामध्ये त्यांनी विजय मिळवलाय. आता ह्याच्यामध्ये रिलायन्स रिटेलने ऑगस्टमध्ये फ्युचर समूहातील किराणा आणि गोदाम व्यवसायाच्या संपादनाची घोषणा केली. हा व्यवहार जवळजवळ पंचवीस हजार कोटीचा होता, परंतु हा व्यवहार म्हणजे फ्युचर समूहाने अमेझॉनशी केलेला कराराचा भंग ठरतो असा दावा अमेझॉनने केला होता. ओके, म्हणजे रिलायन्स रिटेलला काय करायचं होतं, फ्युचर समूहाशी त्यांचा मर्जर कुठेतरी करायचं होतं आणि त्याच्यासाठी पंचवीस हजारचा व्यवहार होता. परंतु फ्युचर समूहाने अमेझॉनशी केलेला जो करार होता त्याचा हा भंग आहे असं म्हटलं गेलं. आणि अमेझॉनचा दावानंतर सिंगापूरच्या आपत्कालीन लवाद जे आहे, ट्रायब्युनल जे आहे, त्याच्यामध्ये योग्य ठरवत व्यवहाराला त्यांनी स्थगिती दिली. लवादाचा निवाडानंतर दिल्ली उच्च न्यायालयाने वैध ठरवला होता आणि आता फ्युचर रिटेलने सर्वोच्च न्यायालयाने देखील हे आव्हान दिलं होतं, तिथे देखील अमेझॉनच्या बाजूने कॉल दिलेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, पुरस्कारातून राजीव गांधी यांचं नाव बदललं आणि निर्णयातून क्रीडा क्षेत्राचं स्वागत. आता आपल्याला माहिती आहे की राजीव गांधी खेलरत्न जो पुरस्कार आहे त्याचं नवीन नाव करून आता ध्यानचंद, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं नाव बदलण्यात आलेलं आहे. पण क्रीडा जगतातून याचं स्वागत आहे, परंतु जे विरोधक आहेत ते म्हणतायत की तुम्ही मग नंतर गुजरातचे जे नाव बदललं आहे स्टेडियमचं, त्याच्या नरेंद्र मोदी स्टेडियम, गुजरातच्या स्टेडियमला जसं नरेंद्र मोदी स्टेडियमचं नाव दिलं त्याच्यामध्ये देखील त्यांनी सरदार वल्लभभाई पटेलचं नाव बदललं होतं. हा जो आक्षेप आहे काँग्रेसचा ह्याच्यावरून डिबेट येत आहे. पण आपल्याला माहित असायला पाहिजे की काय नाव केलेलं आहे की खेलरत्न पुरस्काराच्या नामांतरावरून हॉकीचे जे जादूगार आहेत मेजर ध्यानचंद यांचा त्यांचं नाव देऊन एक प्रकारे सन्मान केलेला आहे असं क्रीडा विश्वातून ही न्यूज येत आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, न्याय यंत्रणेवरील हल्ल्यात तपासात सीबीआयचे जे असहकार्य आहे त्याच्यावर आहे. आता धनाबादचे जे अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश उत्तम आनंद यांच्या संशयास्पद मृत्यूच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने जी आपला केंद्रीय अन्वेषण विभाग आहे म्हणजे सीबीआयला एक नोटीस जारी केली, त्याच्यामध्ये न्यायाधीशवरील हल्ल्याच्या प्रकरणात तपास करताना सीबीआय आणि आयबी यासारखा तपास यंत्रणाची वर्तणूक न्यायालयाप्रती अत्यंत असहकार्याची असते आणि न्यायाधीशांच्या केलेल्या तक्रारींना या तपास यंत्रणेकडून प्रतिसादच देत नाहीत, या कठोर शब्दामध्ये त्यांनी ताशेरे ओढलेले आपल्याला दिसतात. आता याच्यामध्ये डिबेट आहे की सीबीआय, आयबी आणि सुप्रीम कोर्ट की त्यांनी असहकार्य जे आहे त्याच्यावर एक प्रकारे न्यायालयाने आपलं फीडबॅक दिलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, WHO कडून भारताला एकोणपन्नास कोटीच्या लस मात्रा भेटलेल्या आहेत. आता WHO जी आपली जागतिक आरोग्य संघटना आहे, आग्नेय आशियातील मोठ्या प्रमाणात कोरोनाच्या प्रतिबंधी लसीच्या मात्रा देण्यात आल्या असून भारताला जवळजवळ एकोणपन्नास कोटी लस मात्रा पुरवण्यात आलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आता बघा की रवींद्रनाथ टागोर यांचा जो स्मृती दिन आहे हा सात ऑगस्ट देखील आहे आणि टागोरचं देशप्रेम आणि राष्ट्रवाद, एक प्रकारे ते देशप्रेमी होते, राष्ट्रवाद देखील होता. आता याच्यामध्ये आपण एक इन शॉर्ट बघूया टागोर बद्दल. जर आपण बघितलं तर रवींद्रनाथ टागोरचा जन्म सात मे अठराशे एकसष्ट ला झाला होता आणि त्यांचा मृत्यू सात ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीस ला झाला होता. आणि ते जे बंगाली होते म्हणजे वेस्ट बेंगॉलमध्ये झालेला होता. रवींद्रनाथ टागोरने लिटरेचर आणि म्युझिक जे आहे त्याच्यामधलं एक प्रकारे त्यांच्या कला क्षेत्रातलं ते होतं आणि त्यांना त्याची खूप आवड होती आणि गीतांजली नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिला. आता ही गीतांजलीमध्ये त्यांनी he became a first non European to win Nobel Prize in literature, त्याच्यामध्ये पहिलं असं नॉन युरोपियन पर्सनला लिटरेचरचा जो नोबेल प्राइज भेटलाय त्याच्यामध्ये रवींद्रनाथ टागोरचं नाव येतं आणि त्यांना हा नोबेल प्राइज एकोणीसशे तेराला भेटला.
त्याच्यामध्ये त्यांनी अनेक नोवेल्स, कादंबऱ्या, स्टोरीज, सॉंग्स लिहिलेले आहेत. ते पॉलिटिकल टॉपिक असो किंवा पर्सनल इश्यूजवर असो. आणि आपल्याला माहिती आहे की आपलं जे नॅशनल अँथम आहे रिपब्लिक ऑफ इंडियाचं जनगण मन आणि बांगलादेशचं अमार सोनार बंगला हे देखील त्यांचंच जे आहे राष्ट्रगीत आपण वापरतो. आता याच्यामध्ये रवींद्रनाथ टागोरला गुरुदेव किंवा कवी गुरु, विश्व कवी असं देखील ओळखलं जातं. याच्यामध्ये एकोणीसशे पंधराला त्यांना नाईटहूड दिलं गेलं होतं ब्रिटिश किंग जॉर्ज फाईव्ह कडून. नाईटहूडची पदवी त्यांना दिली होती, परंतु जालियनवाला बागचा हत्याकांड झाला त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःची नाईटहूड पदवी परत केलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी लिटररी मुवमेंट तर केल्याच, त्याच्या व्यतिरिक्त एकोणीसशे एकवीस ला त्यांनी विश्व भारती युनिव्हर्सिटी एक प्रकारे युनिव्हर्सिटी ओपन केली आणि कन्व्हेन्शनल जे एज्युकेशन आहे, पारंपरिक जे एज्युकेशन आहे त्याला त्यांनी एक प्रकारे चॅलेंज केलं आणि विश्वभारती युनिव्हर्सिटीमध्ये सायंटिफिक एज्युकेशनला त्यांनी जास्तीत जास्त प्रोत्साहन दिलं. आणि रवींद्रनाथ टागोर जे होते महात्मा गांधीचे चांगले फ्रेंड्स होते, त्यांनी महात्मा ही पदवी त्यांना एक प्रकारे बहाल करण्या बहाल करा असं त्यांनी सजेस्ट केलं होतं. आणि त्यांनी दरवेळेस म्हणजे युनिटी इन डायव्हर्सिटीला आपल्या सपोर्ट केला आहे, त्यांनी स्ट्रेस केला आहे की त्याच्यामध्ये त्यांनी जोर धरला की आपल्यामध्ये विविधता तर एकता ही जी आहे त्यांनी ह्या गोष्टीवर स्ट्रेस केला. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी बघितलं की national anthem of two countries तर केलंच, तसेच त्यांनी inspired Ceylon student for his pen and compose national anthem of Sri Lanka. तसेच त्यांनी जे श्रीलंकेचे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांचं नॅशनल अँथम स्वतः कंपोज करण्यासाठी इन्स्पिरेशन दिलं. आता बघूया की ह्याच्यामध्ये काय आपल्याला त्याच्यामध्ये अजून ऍडिशनल इन्फॉर्मेशन करता येते. हे बघितलं की गुरुदेव म्हणून त्यांचं नामांकन केलं जातं. गुरुदेव जसे नामवंत कवी, चित्रकार, संगीतकार, शिक्षणतज्ञ होते, राजकीय विचारवंत देखील होते. आणि टागोर यांनी एकोणीसशे सतराला नॅशनलिझम नावाचं पुस्तक लिहिलंय, हे पण इम्पॉर्टंट आहे. आता गीतांजली लिहिलं आपण हे बघितलं, नॅशनलिझम नावाचं पुस्तक देखील लिहिलंय. याच्यामध्ये विसाव्या शतकाच्या सुरुवातीला जगभर राष्ट्रवादाचे गोडवे गायला जात असताना टागोरांनी राष्ट्रवादीची एक दुसरी बाजू मांडली. टागोराच्या मध्ये युरोपच्या भूमीवर जन्माला आलेला झपाट्याने जगभर पसरलेला राष्ट्रवाद मुळात ते विरुद्ध आम्ही संकुचित तत्वावर उभा आहोत. राष्ट्रवादाचा जो दुराग्रह धरला आहे तो अमानुष पातळीवर हिंसा पसरवते, म्हणून हिंसेचं समर्थन केलं जातं. टागोर यांनी पहिल्या महायुद्धात झालेली प्रचंड मनुष्यांनी बघितली आणि त्यांना अतिरिक्त राष्ट्रवाद या संकल्पनेचे धोके जाणवत होते. म्हणजे एक प्रकारे एक्स्ट्रिझम आहे, नॅशनलिझम म्हणजे एक प्रकारे एक्स्ट्रिझम दाखवत आहे, त्याच्यावर त्यांनी स्ट्रेस दिला. आणि एकोणीसशे पाच साली भारतात सुरू असलेली स्वदेशीची चळवळ त्यांनी बघितली होती, बंगालची फाळणी बघितली होती. त्या दरम्यान भारतीय समाजात झालेल्या चर्चा, हिंसाचार तो डोळ्यासमोरून होता. त्यातून त्यांनी राष्ट्रवादाबद्दलचं आकलन आणि आक्षेप आकाराला आणला. नॅशनलिझम या पुस्तकाव्यतिरिक्त त्यांनी तीन राजकीय कादंबऱ्या लिहिल्या. त्याच्यामध्ये गोरा ही राजकीय कादंबरी एकोणीसशे नऊ, गही घरे बाहिरे एकोणीसशे सोळा आणि चार अध्याय एकोणीसशे चौतीसला या तिन्ही कादंबऱ्यावर त्यांनी चित्रपट देखील आलेले आहेत. याच्यामध्ये प्राचार्य डॉक्टर आशिष नंदी यांनी तीन कादंबऱ्या समोर ठेवून या पुस्तकाची रचना केली.
यापैकी Illegitimacy of Nationalism and Rabindranath Tagore and the Politics of the Self हे जे पुस्तक आहे ते आशिष नंदीनी काढलेलं आपल्याला दिसतंय. आता ह्याच्यामध्ये Intelligence of Nationalism and Rabindranath Tagore and Politics हे पुस्तक त्यांच्या पुस्तकावरच आधारित आहे आणि यामध्ये या पुस्तकामध्ये त्यांनी विविध गोष्टीवर त्यांच्या फोकस केलेला आहे. त्यांची जीवनशैली, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन, अशा विविध गोष्टीमध्ये त्यांनी त्यांचं जे महत्व आहे भारतासाठीचं अधोरेखित केलेलं आपल्याला दिसतंय. तर या पुस्तकात त्यांनी वर्णन केलेलं आहे की त्याच्यामध्ये त्यांचं तत्व होते की इंग्रजाकडून आपण त्यांच्या आधुनिक त्या राष्ट्राची तत्व शिकून घ्यायला पाहिजे. एक भाषा, एक धर्म, एक संस्कृती ही युरोपात जी होती त्याच्यामध्ये त्यांनी फोकस नाही केला. युनिटी इन डायव्हर्सिटी, बहुभाषिक, बहुधर्म आणि बहुसांस्कृतिक आपण बघितलंच, याच्यामध्ये देखील या पुस्तकामध्ये त्यांचा तो उल्लेख आहे. आणि असे अनेक इन्सिडन्स राष्ट्रवादाचे याच्यामध्ये त्यांनी मांडलेले आपल्याला दिसतात. आता नेक्स्ट जे बुक आलेलं आहे ते आहे की पुलवामा हल्ल्याविषयीचे पुस्तक आलेलं आहे, The Lover of the Bahawalpur, Rahul पंडितांनी लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये पुलवामा हल्ल्याविषयीचे पुस्तक जम्मू काश्मीरचे राज्य पोलीस तसेच अन्य तपास यंत्रणाबद्दलची माहिती देते. संसदेवरील दोन हजार एकच्या हल्ल्याचे उपकथानक अवघे येथे या मुक्त पत्रकाराने लिहिलेले पुस्तक खूप रंजक आहे. हे आपल्याला बुक्स सेक्शन मध्ये आपल्याला दिसतंय. हे जे आर्टिकल आलेलं आहे ते हॉकी बद्दलची थोडी हिस्ट्री आणि आताचा आधार जो आहे, सुवर्णयुग जो काळ गाठणं आहे, एक टार्गेट एक प्रकारे आपण ठेवलं पाहिजे, ह्याच्यावर एक आर्टिकल आहे. आता अमेरिकेचं काय मत आहे की संयुक्त राष्ट्र सुरक्षा मंडळात सुधारणासाठी एक मतैक्य व्हावे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा मंडळात सुधारणा करण्यासाठी एक प्रकारे मतैक्य असावे असं अमेरिकेने मत मांडून भारताला या सुरक्षा मंडळाच्या विस्तारात स्थान मिळण्याची अपेक्षा आहे. अमेरिकेने म्हटले की स्थायी आणि अस्थायी म्हणजे परमनंट आणि नॉन परमनंट सदस्यामध्ये विस्तार करण्यास मतैक्याची गरज असून नकार अधिकार म्हणजे वेटो पॉवर आहे त्याचा विस्तार मात्र केला जाणार नाहीये असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे डिबेट डिस्कशनाचे प्रत्येक कंट्रीचा फीडबॅक हे तर डेली न्यूज चालूच असतात त्याच्यात. आणि हे एवढं त्यांचं आपल्याला एक प्रकारे मत समजून घेणं की या कंट्रीचा अशी बाजू आहे एवढंच इम्पॉर्टंट आहे की आपल्याला एक कंटिन्युएशन राहतं न्यूजमध्ये. ओके फ्रेंड, चला तर आपण आता पीआयबीच्या काय काय इम्पॉर्टंट न्यूज आलेल्या आहेत त्या बघूया. आता बघा की स्टेट ऑफ फूड इन्सिक्युरिटी. आता स्टेट ऑफ फूड इन्सिक्युरिटीमध्ये latest edition of State of Food Food Security and Nutrition in the World हा रिपोर्ट पब्लिश झाला. त्याच्यामध्ये तोच रिपोर्ट जो आहे तो रिलीज कोणी केला तर ही जी आहे ही जी release jointly by five U N organization in July reveals काय केलं ह्याच्यामध्ये, या रिपोर्टमध्ये काय केलं जातं की हंगर आणि फूड सिक्युरिटी जी आहे कंट्रीची ती इन्क्रीज झालेली आहे. आता या रिपोर्टमध्ये जी फूड इन्सिक्युरिटी दाखवलेली आहे त्याच्यामध्ये अंडर नरिशमेंट दाखवलेलं आहे, आणि हे जे आउटब्रेक झालेलं आहे कोरोनाच्या याच्यामध्ये एक अंडरटेकन घेतलं नाही, ऑफिशियल असेसमेंट इंडियामध्ये झालेली नाहीये की किती तिथे फूड इन्सिक्युरिटी आलेली आहे. याच्यामध्ये फूड इन्सिक्युरिटी जी आहे ती सिक्स पॉईंट एट पर्सेंट आणि इन्क्रीज झालेली दाखवलेली आहे. आणि याच्यामध्ये फूड इन्सिक्युरिटीचे जे कारण आहेत, एक प्रकारे इकॉनॉमिक डिस्ट्रेस असेल, हाय लेवल ऑफ अनएम्प्लॉयमेंट असेल, हे सांगितलेलं आहे. आणि जास्तीत जास्त लोकांचं जो इन्फॉर्मल इकॉनॉमीवर जो डिपेंडंट आहे आणि पब्लिक इन्व्हेस्टमेंट देखील श्रिंक झालेलं आहे, हे याच्यामध्ये कारण सांगता येत आहे. आणि त्याच्यामध्ये एक प्रकारे सोल्युशन काय देता येते की युनिव्हर्सल ऍक्सेस ऑफ फूड आपल्याला पाहिजे, एक प्रकारे मॉनिटरिंग सिस्टीम पाहिजे गव्हर्नमेंटकडे की कुणाला फूड सेक्युरिटी नाही आहे ती, आणि पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीमचा जो आहे जास्तीत जास्त लोकांना याच्यामध्ये फायदा झाला पाहिजे. आता याच्यामध्ये what change for Indian industry after L P G reform. आता याच्यामध्ये इकॉनॉमिक जे रिफॉर्म्स केलेले आहेत त्याच्यावर एक आर्टिकल आलेलं आहे की काय चेंज झालेलं आहे. तर थर्टी इयर्स झालेलं आहे. थर्टी इयर्स नंतर लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन हे जे रिफॉर्म्स केलेले आहेत त्याच्यामध्ये काय काय चेंजेस झालेले आहेत, त्याच्यामध्ये काय चॅलेंजेस आलेले आहेत आणि काय अपॉर्च्युनिटीज आलेल्या आहेत इंडस्ट्रीसाठी, ते एक प्रकारे दिलेलं आहे की entry of M N C and centrality of consumer. म्हणजे पहिलं जे चॅलेंज आहे तर entry of M N C through joint venture route, centrality to consumer हे एक चॅलेंज आहे. Indian consumer was given choices and companies both foreign and Indian wanted to be their first choice. आणि याच्यामध्ये सेंट्रलिटी ऑफ कन्झ्युमर्स आलेली आहे, ग्रोथ इन डिमांड आहे, surge in new demand of the market place transform scenario reflect G D P growth rapidly to seven percent per annum. जास्तीत जास्त ग्रोथ आपल्याला दिसते, कॉम्पिटिशन जे आहे ते जास्तीत जास्त झालेलं दिसतंय. एस्पिरेशन्स आहेत इंडस्ट्रीच्या, अपेक्षा आहेत त्या बूस्ट झालेल्या आहेत. I T इंडस्ट्रीची रोल वाढलेला आहे, अंतरप्रिनरशिपचा रोल एक प्रकारे बूस्ट झालेला आपल्याला दिसतो. आणि पहिल्यांदा आपण बघू शकतो की जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यावर पब्लिक सेक्टरची जी मोनोपॉली आहे ती कुठंतरी जाऊन प्रायव्हेट सेक्टरची एंट्री आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपने जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होत आहे. तसेच प्रायव्हेट सेक्टरच्या बँक ज्या आहेत आपण बघू शकतो की नॅशनलायझेशन झालं होतं बँकचं, त्याच्यानंतर एलपीजी रिफॉर्म झाल्या तेव्हा न्यू प्रायव्हेट सेक्टर बँकची एंट्री झालेली आपल्या इंडियामध्ये आणि रिफॉर्म प्रोसेस एक प्रकारे इन्क्रीज झाली. कोऑपरेटिव्ह गव्हर्नन्स एक प्रकारे आलं, प्रायव्हेट सेक्टर बँक्स जास्ती प्रमाणात आल्या आणि ह्याच्यामध्ये अजून सुन म्हणजे अजून देखील आपल्याला याच्यामध्ये सुधारणा करणं अपेक्षित आहे. आता याच्यामध्ये Central moves to deemed act retrospective tax tax law. आपण हे कालच बातमी पाहिली होती की रेट्रोस्पेक्टिव्ह म्हणजे वोडाफोनने एक buys Hutchison Homes controlling stake in Hutchison Essar यांनी मे मध्ये एक प्रकारे कंपनी बाय केली होती आणि त्याच्यावरच ही जजमेंट आलेली आहे की त्याच्यामध्ये वोडाफोनला जे पहिले टॅक्सेस आहेत ते पे करावे लागतील का नाही. याच्यामध्ये root of the law back to two thousand seven when Vodafone bought over majority of stake of telecom operator Hutch in India in eleven point one billion. आता ह्याच्यामध्ये जी केस होती त्याच्यामध्ये काय जजमेंट आलेली आहे, त्यांनी नंतर इंटरनॅशनल कोर्टला त्याच्यामध्ये चॅलेंज केलं, त्यांच्या बाजूनेच जजमेंट आली. आणि आता सध्याची ही न्यूज का आहे की हेग कन्व्हेन्शन जे हेगमध्ये आहे, परमनंट कोर्ट ऑफ आर्बिट्रेशन मध्ये देखील त्यांनी चॅलेंज केला हा लॉ. आणि नंतर इंडियाचा रिस्पॉन्स आला की फेवरमध्ये, हेग कोर्टच्या जे फेवरमध्येच इंडियाचा रिस्पॉन्स आला. त्याच्यामध्ये टॅक्सेशन लॉ जे अमेंडमेंट झालेला आहे बिल, तर bill offer drop tax claims against company on deal before May two thousand twelve that involves indirect transfer of Indian asset would be on fulfilment of specified condition. म्हणजे तुम्ही रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्स, म्हणजे सपोज अगोदर दोन हजार बाराला सपोज ऍक्ट केलाय, तर त्याच्या अगोदरचे जे जे पण व्यवहार झाले त्याला तुम्ही टॅक्स लावू शकत नाही. म्हणजे तुमचा मागच्या इयरला तुम्ही ते क्लेम टॅक्स करू शकत नाही, त्यालाच रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्स ही कन्सेप्ट आहे. आता याच्यामध्ये हॉरिझॉन्टल कोटा, हॉरिझॉन्टल कोटा एक न्यूज आहे. त्याच्यामध्ये बिहार गव्हर्नमेंटने रिसेंटली अनाऊन्स केलं की thirty three percent horizontal reservation जे आहे वुमन्सला इन स्टेट इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजमध्ये देण्यात येईल. आता हे व्हर्टिकल रिझर्वेशन आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशन हे कन्सेप्ट आहे. Reservation for schedule caste, schedule tribe आणि ओबीसी हे जे रिझर्वेशन आहे, this is a vertical reservation. Okay, it apply separately for each group specified under law. आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशन जे आहे ते equal opportunity provide to other categories, जसं की वुमन्स असेल किंवा ट्रान्सजेंडर कम्युनिटी असेल आणि इंडिव्हिज्युअल कॅपेबिलिटी डिसेबिलिटीचा जो ग्रुप असेल तर त्याला एक प्रकारे जे रिझर्वेशन दिलं जातं त्याला हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असं म्हटलं जातं. हे दोन कन्सेप्ट तुम्हाला कळाले की vertical reservation S C S T O B C हे जे आहे ते व्हर्टिकल रिझर्वेशन, पण त्याच ग्रुपमध्ये सपोज एक ग्रुप आहे तर वुमन्सला वेगळं, ट्रान्सजेंडरला वेगळं असं जेव्हा रिझर्वेशन दिलं जातं तेव्हा त्याला हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असं म्हटलं जातं. आता हे जे अनइज ओव्हर अगेला, हे काय की हे अगेलाचं लोकेशन बघा तुम्ही, हे अगेलेगा आयलँड. तर हे अनइज का झालेलं आहे? India's involvement in Agalega project has quite disquiet in Mauritius. आणि ह्याच्यामध्ये India assert this new facility are part of security growth of all region policy SAGAR, which aims to increase maritime cooperation with countries in the region. आणि Mauritius for its part has indicate that its coast guard personnel will use the new facilities. आता याच्यामध्ये अगिलीचा जो प्रोजेक्ट आहे तो प्लेसेस इन न्यूज म्हणून एक प्रकारे न्यूज मध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये मॉरिशियसनी काय केलेलं आहे की डिनाय केलेलं आहे it allowed India to build. ते ह्याच्यामध्ये प्लेसेस इन न्यूज मध्ये का आहे की अगेला आयलँडवर भारताला एक प्रकारे एक मिलिटरी बेस बनवायचा होता, परंतु मॉरिशियसने ते डिनाय केलेलं आहे की Mauritius has denied report it has allowed to build military base on remote island Agalega. म्हणजे अगेलियावर तुम्ही बेस बांधू शकत नाही की इंडियाला एक प्रकारे तिथं बेस बांधून जास्तीत जास्त सेक्युरिटी ग्रोथसाठी आपल्या सेक्युरिटीसाठी इंडियाच्या तो बेस बनवायचा होता. Mauritius for its part has indicated its coast guard personnel will use the new facility, but it's clear that India's investment of two fifty million in developing airfield port communication hub report island is not uh, aimed at helping Mauritius develop its capacity to police in terrestrial water.
आता ह्याचं जे सिग्निफिकन्स आहे इंडियासाठी, तर Agilea area is currently blind spot for the Indian Navy. By building military facility in Hind, New Delhi hopes to expand their maritime domain awareness in times of conflict, knowing the location of enemy ships. आपल्याला एनिमी शिपचं लोकेशन एक प्रकारे जेव्हा संघर्ष होत असेल तेव्हा बघायला भेटेल आणि त्यांचं डिटेक्शन आपल्याला बघायला भेटेल. तर China's naval forays into region are the true motivator for expanding naval presence. आणि चायना चायनाला कर्ब करण्यासाठी देखील हे लोकेशन जे आहे मिलिटरी बेसचं ते इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की इंडिजिनियस एअरक्राफ्ट कॅरियर, ही कालच न्यूज कव्हर करायची होती पण आज करूया. Indigenous aircraft carrier one I N S Vikrant, त्याच्यामध्ये आपण इंडिजिनियस प्रोडक्शन करत आहोत. आता याच्यामध्ये I N S Vikrant बघू शकता, जे first aircraft carrier designed and built in India. It has been designed by India's Navy Director of Naval Design. It's being built by Cochin Shipyard Limited. Cochin Shipyard लिमिटेडने हे बनवलेलं आहे आणि हे भारताचं फर्स्ट एअरक्राफ्ट कॅरियर आहे. आता ही I C one आहे तर बिगेस्ट वॉरशिप मेड इंडिजिनियसली, त्याची लेंथ आहे टू सिक्स्टी थ्री मीटर आणि ब्रेड्थ सिक्स्टी थ्री मीटर, हे आपण पिक्चरमध्ये बघू शकता. फर्स्ट एअरक्राफ्ट कॅरियर. याच्यामुळे काय होणार आहे की सिग्निफिकन्स काय, नेव्हीचे कॅपेबिलिटी कॅपेबिलिटी वाढणार आहे आणि एअर डोमिनेशन ज्या एअरफोर्सला देखील एक प्रकारे मदत करणार आहे. हे सांगण्यात येत आहे की आपल्या सेक्युरिटीच्या अस्पेक्टने ही खूपच चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे की हा प्रोडक्ट जो आहे डोमेस्टिकली मॅन्युफॅक्चर्ड आहे. कुठेतरी मेड इन इंडिया जे आपण जे मेड इन इंडियाचं जो आपण कंपेन चालू केलेला आहे त्याला हेल्पफुल आहे. जास्तीत जास्त डोमेस्टिक प्रोडक्शनवर आपण जे आहे तो भर घालत आहोत. आता याचं नाव I N S Vikrant काय आहे, तर Majestic I N S Vikrant is a Majestic class nine hundred five hundred ton warship was the name of India's much loved first aircraft carrier, source to be national pride over several decade. आणि आपल्या I N S Vikrant का नाव दिलं की पहिल्यांदा जी आपली भारताची एअरफोर्स कॅरियर होती त्याचं नाव पण I N S Vikrant होतं आणि ती आता जी आहे डिकमिशन झालेली आहे आणि त्याच्यानंतर हे नाव त्याला नंतर डबल दिलेलं आहे रिमेम्बरेशन म्हणून. ओके ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग भेटूया विथ नेक्स्ट न्यूजपेपर. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.